राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दिवसेंदिवस वाढ होत असून तीर्थक्षेत्र उनकेश्वर येथील हेमंत कनाके यांच्यासह लिंगी येथील शेकडो नागरिकांनी लोकनेते माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे.
लिंगी आणि उनकेश्वर येथील शेकडो नागरिकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लोकनेते माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून साथ देऊ असे नागरिकांनी स्पष्ट केले आहे. यापुढे बोलताना माजी आमदार प्रदीप नाईक म्हणाले, मी गेल्या पंधरा वर्ष सर्वसमावेशक राजकारण केले असून किनवट माहूर तालुक्याचा सर्वांगीण विकास करणे हेच माझे ध्येय आहे, असे त्यांनी मनोगत व्यक्त केले आहे. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य बंडूजी नाईक, आदिवासी नेते रामा उईके, अजय कोवे, हेमंत कणाके, मधुकर बाबाराव राठोड, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती राहुल नायक, बालाजी बावणे, गजानन पाटील सोळंके, कपिल सातव आणि परिसरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Sachin Jadhav, N T V news Marathi, Nanded.